दत्त जयंती, पुत्रदोष नष्ट करण्याचा दिव्य दिवस. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो अनेकांच्या घरातील वेदना, आशा आणि प्रार्थनेशी जोडलेला आहे. दत्त जयंतीला काय केल्याने पुत्रदोष नष्ट होतो? मित्रांनो, कधीकधी जीवनात सर्व काही असतं, पैसा, सुख, शांती, पण संतती सुखात अडथळे येतात. आणि अशा वेळी एकच आश्रय, श्री दत्तात्रेय भगवान. दत्त जयंतीचा दिवस हा फक्त सण नाही, तो दिव्य शक्ती, आशीर्वाद आणि कृपेने भरलेला क्षण आहे. दिव्य पुत्रदोष निवारणासाठी दत्त जयंतीचे प्रभावी उपाय. 1. श्री गुरुचरित्र पारायण, सर्वात शक्तिशाली उपाय. म्हणतात, जिथे गुरुचरित्र वाचलं जातं तिथे दोष टिकत नाहीत. या दिवशी गुरुचरित्राचं पारायण केल्याने पितृदोष कमी होतो, घरातील अडथळे दूर होतात, मन प्रसन्न होतं आणि संतती सुखाची दारे उघडू लागतात. 2. दत्त मंत्र जप, शांत मनाचा दीप. या दिवशी हा मंत्र जप अवश्य करावा. ओम श्री गुरु दत्तात्रेय नमः. फक्त 108 वेळा म्हटला तरी मनाला स्थैर्य, शरीराला शांतता आणि घराला सकारात्मक ऊर्जा मिळते. 3. दत्त मंदिरात नारळ अर्पण करा. नारळ हे संकल्पाचं प्रतीक आहे. दत्त जयंतीला दत्तगुरूंना नारळ अर्पण केल्याने अंतर्यातील अडथळे तुटू लागतात आणि पुत्रदोषाचा प्रभाव कमी होतो. 4. पितृदोष शांतीसाठी तीळदीप. दत्त म्हणजे त्रिमूर्ती आणि त्रिमूर्ती म्हणजे सृष्टीचा सर्व आधार. या दिवशी व्यर्थ तीळदीप लावा, तिळाचे दान करा, पूर्वजांना स्मरा. याने पितृदोष शांत होऊन घरातील अडथळे दूर होऊ लागतात. 5. गुरुवार संध्याकाळ दत्तदर्शन. जर शक्य असेल तर गुरुवारी दत्त मंदिरात जा. अभिषेक, दत्त बवन्नी आणि दत्त स्तवंदना. यावेळी मनातून केली गेलेली प्रार्थना थेट गुरुकृपेपर्यंत पोहोचते. 6. सात्विकता आणि ब्रह्मचर्य अत्यंत महत्वाचे. महाराज म्हणतात, सात्विकता जिथे असते तिथेच कृपा उतरत असते. दत्त जयंतीच्या दिवशी तामसिक अन्न टाळा, चुकीच्या सवयी दूर ठेवा, मन शुद्ध आणि शांत ठेवा. यामुळे फलप्राप्ती अनेक पटींनी वाढते. 7. अखंड दीप, आशेचा दिवा. घरात किंवा मंदिरात अखंड दिवा ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. हा दीप अंधार हटवतो, दोष शांत करतो आणि घरात दिव्य प्रकाश येऊ लागतो. 8. संकल्प, दत्ताची दारे उघडणारी किल्ली. हातात पाणी घ्या, मन शांत करा, हलकेच म्हणा, दत्तगुरु, माझ्या घरातील पुत्रदोष व अडथळे दूर करा. मी सात्विक मार्गाने जगण्याचा संकल्प करतो. हा संकल्प तुमच्या प्रार्थनेला शक्ती देतो आणि दत्ताची कृपा तुमच्याकडे ओढली जाते. मित्रांनो, दत्त जयंती हे फक्त उत्सव नाही, तो आशेचा दिवस आहे, विश्वासाचा दिवस आहे, जीवन बदलण्याचा दिवस आहे. लक्षात ठेवा, दत्त गुरु त्या घराकडे नक्की वळतात जिथे श्रद्धेचा एक दिवा जळत असतो. आजच्यासाठी इतकंच. आपला वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या आध्यात्मिक विषयासह. जय गुरुदेव, जय दत्तात्रेय, त्रिशूळ आणि भार.